Sri Swami Samarth. अडचणी शिकवतात मार्ग कसा काढायचा, बरोबर का नाही? श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा. चला, सकाळी सकाळी विठुरायाचा आणि स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक केलेला आहे. पंचामृत घेतलेला आहे आणि मस्त अभिषेक केलेला आहे. आता देवपूजा झालेली आहे. अगोदर देव वगैरे घासून घेतलेले आहे स्वच्छ, सकाळीच लवकर उठून. त्यानंतर विठुरायाचा अभिषेक केलेला आहे, विठ्ठल रुक्मिणीचा, आणि नंतर त्यांची पूजा केलेली आहे. चला, आज केलेला आहे साखर आंबा आणि साखर आंबा तुमच्यासोबत शेअर करणार आहे कसा करायचा. वर्षभर टिकणारा साखर आंबा आहे. जेव्हा कधी आपल्याला गोड खावंसं वाटलं तर तेव्हा आपण हे घेऊन खाऊ शकतो आणि अगदी वर्षभर राहतं, काही खराब होत नाही, काहीच नाही. करणं अगदी सिंपल आहे, फक्त परफेक्ट माप पडला पाहिजे. चला आता सुरुवात करूया. मी किती आंबे घेतलेले आहेत आणि तेवढ्या आंब्याला किती साखर घातलेली आहे हे सांगणार आहे. 1.5 किलो आंबे घेतलेले आहेत आणि 1.5 किलो आंब्याला 1 किलो साखर घातलेली आहे. तसं तर 2 किलोचा खीस करून ठेवला होता, पण थोडासा अर्धा किलो बाजूला काढून ठेवला खीस, त्याचा वेगळा करायचा होता आणि 1.5 किलो हे खीस घेतलेला आहे आंब्याचा. स्वच्छ धुवून घेतलेले आहेत कलमी आंबे, त्याचे सालं काढून घेतलेले आहेत, नंतर पुन्हा धुवून घेतलेलं आहे आणि त्याला मस्त असे खिसून घेतलेलं आहे. मोठी खिसणी असते ना, त्यांनी खिसून घेतलेले आहेत. आता यामध्ये घातलेला आहे खायचा रंग, जिलेबी रंग घातलेला आहे आणि 1 किलो साखर घालणार आहे. तर 1 किलोतली थोडीशी वाटी भरून काढून ठेवलेली होती, म्हणजे अर्धी वाटी काढलेली आहे, तुम्ही पाहू शकता इतकी काढून ठेवलेली आहे. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि रंग टाकल्यामुळं किती सुंदर असा रंग आलेला आहे, पाहू शकता, मस्त अप्रतिम रंग आलेला आहे. पिवळा पिवळा छान दिसतो आणि खायला पण छान लागतो. आता हे मिक्स करायचं आहे, याला साखरेचं पाणी सुटतं. आंब्याला आपल्याला धुवून वगैरे काहीच घ्यायचं नाही, त्याचं पाणीसुद्धा पिळून काढायचं नाही, जसं आहे तसंच घालायचं आहे. तर आता हे शिजून घ्यायचं आहे, एकदम फुल गॅसवर शिजून घ्यायचं आहे. आणि असं नाही की हे शिजताना यालाच धरून बसायचं, आपण आपले सगळे कामं करीत करीतसुद्धा हे साखर आंबा करू शकतो. आता फुल गॅसवर याला शिजून घेणार आहे मी. आता पाहू शकता अशा पद्धतीचं झालेलं आहे, थोडंफार पाणी आटलेलं आहे, म्हणजे साखरेची चाचणी होत आहे. आता ह्याला एकदम छान अशी चिकट साखरेची चाचणी होऊ द्यायची आहे, मगच बंद करायचं आहे. आणखीन झालेला नाही, आणखीन थोडं 10 ते 15-20 मिनटं ठेवणार आहे, शिजून घेणार आहे. आता मध्ये मध्ये मी काम करीत करीत याला येऊन हलवीत आहे, बस करपत नाही, बुडाला लागत नाही, काही नाही. वेलची पावडर घातलेली आहे, वेलची सोप आणि जायफळ पावडर करून ठेवलेला आहे वर्षभरासाठी, ते घातलेलं आहे. आता बघा एकदम परफेक्ट साखर आंबा तयार झालेला आहे. आता गॅस बंद करून टाकायचा आहे आणि याला थंड झाल्याच्या नंतर भरणीमध्ये भरून ठेवायचा आहे 1 वर्षासाठी. तुम्ही हे साखर आंबा उपवासाला खाऊ शकता, जेवताना एखादं गोड खावं वाटलं तर हे पण घेऊन खाऊ शकता. मुलांना डब्यात पोळीसोबत, पराठ्यासोबतसुद्धा देऊ शकता. खायला मस्त लागते एकदम. अशा पद्धतीने एकदा साखर आंबा करून बघा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडला असेल तर नक्की शेअर करा. चला, आता मस्त तयार झालेला आहे. याला मी भरणीमध्ये भरून ठेवणार आहे आणि थोडंसं दिवस झाले ना, मग तुम्ही नंतर फ्रीजला ठेवला तरी चालतो आणि फ्रीजमध्ये ठेवल्याच्या नंतर थंड थंड खायला पण छान लागतो बघा. आणि एकादशीच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आता झालेला आहे, गॅस बंद करून टाकते आणि त्यानंतर भरणीमध्ये भरून घेणार आहे. चला, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग बाय बाय. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, नवीन रेसिपीसोबत. शॉर्ट व्हिडिओ पण पाहत जा. श्री स्वामी समर्थ.